आम्ही आलो आहोत आता डेरवण इथे, डेरवण शिवसृष्टी.
तर आपण बघू शकतो इकडे काय काय केलेले आहेत, मॉन्युमेंट्स ठेवलेले आहेत.
मस्त एकदम व्ह्यू आहे इथनं.
ही माझी बहीण आहे, ही माझी मोठी बहीण आहे.
तर सो तुम्ही बघू शकता, माझा भाऊ पण इथे ब्लॉग करत आहे, मी पण ब्लॉग करत आहे, माझी बहीण पण ब्लॉग करत आहे.
हिचे इकडे माझा मामा गाडी चालवतो, इकडे माझा पप्पा बसलाय. पप्पा पप्पा मामा मामा.
इथे पप्पांचा आज फेस रिव्हील झालेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता.
आता बघू शकतो इकडे पण
आणि हे आहेत माझे काका. तर तुम्ही बघू शकता, आता आम्ही एंट्री केलेली आहे इथनं.
आता इकडून एंट्री केलेली आहे. आता सध्या इकडेचे इकडे एलिफंट आहे ना तर मामा.
आता इथनं आत जायचं.
तर आता बघू शकता
तर तुम्ही बघू शकता किती मस्त बनवलेलं आहे हे सगळं.
मस्त सगळं ठेवलेलं आहे.
तर गाईज, आम्ही आता इथे आलेलो आहोत, एंट्री केलेली आहे, तुम्ही बघूच शकता. तर आता मला इथे चप्पल काढावे लागणार आहेत. तर सो मी आता इथे चप्पल काढलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे किती मस्त.
चालतं.
हां, तर तुम्ही बघू शकता father of Indian navy Shri Chhatrapati Shivaji Maharaj. तर इथे आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव. बाजीप्रभू देशपांडे धारातीर्थ पडले तेव्हा हा क्षण. पावनखिंड. इथे राज्याभिषेक सोहळा. ही सुरुतेवरची स्वारी ह्याचा प्रसंग. कोंढाणा किल्ला आपल्या स्वराज्यात पाहिजे हे सांगताना जिजामाता व श्री छत्रपती शिवाजी महाराज. राज्यकारभारा या संबंधित बोलतानाचा हा प्रसंग. राज्यातील स्त्रिया शिवाजी महाराजांना ओवाळणी करताना हा हे प्रसंग. जिजामाता आशीर्वाद देतानाचा हा प्रसंग. हा सीन आहे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यासाठी शपथ घेतानाचा. संसार नेताजी पालकर यांचा शुद्धीकरण सोहळा.
Pune लाल
शाहिस्ता खानाचे बोटे तोडले तो क्षण. श्री छत्रपती महाराजांची रामदास स्वामी यांच्यासोबत भेट हा क्षण आहे इथे.
प्रतापगडाच्या.
हा अफजल खानवर प्रतापगडाच्या पायथ्याशी मारताना हल्ला केलेला हा सीन आहे. तर तुम्ही हे बघू शकता, इथे मस्त एकदम हे केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता.
तर तुम्ही हे बघू शकता किती मस्त प्रकारे हे केलेले आहे. तुम्ही हे बघू शकता की इकडे सगळे मावळे आपले दाखवलेले आहेत. हे आई भवानी हे तलवार देताना हा सीन आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता.